नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. पुन्हा एकदा आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. मंडळी, यावर्षी 4 डिसेंबरला आलेली आहे दत्त जयंती आणि या दिवशी वारसुद्धा गुरुवार आहे. गुरुवारी दत्त जयंती म्हणजे किती छान योग जुळून आलेला आहे बघा. गुरुवार हा दिवस भगवान दत्तात्रयांना समर्पित असतो आणि याच दिवशी दत्त जयंती आलेली आहे आणि याच दिवशी मार्गशीर्ष महिन्यातला दुसरा गुरुवारसुद्धा आलेला आहे. म्हणजे बघा किती छान 3 योग एकत्र येत आहे या दिवशी. हे तीनही योग एकत्र आले की त्याला सर्वार्थ सिद्धी योग म्हणतात. हे योग अतिशय शुभ मानले जातात. भगवान दत्तात्रय हे ब्रह्मा, विष्णू, महेश या त्रिमूर्तींचं एकत्रित रूप आहे. म्हणूनच दत्त जयंतीच्या दिवशी या तीनही रूपांची पूजा केल्याने ही तीनही रूपं प्रसन्न होतात. मार्गशीर्ष पौर्णिमा तिथीला मृग नक्षत्रावर भगवान दत्तात्रयांनी प्रदोष काळात अवतार घेतला. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला दत्त जयंती साजरी तर करायचीच आहे, पण त्याचबरोबर दर पौर्णिमेला केले जाणारं सत्यनारायणाचं पूजन हे सुद्धा आपल्याला प्रदोषकाळी करायचं आहे. पौर्णिमा आलेली आहे 2 दिवस, अशा वेळेला संभ्रम निर्माण होतो की सत्यनारायणाची पूजा कधी करायची. तर बघा, पौर्णिमा गुरुवारी 4 तारखेला सकाळी 8:38 सुरू होते आणि शुक्रवारी 5 तारखेला पहाटे 4:44 ही पौर्णिमा संपणार आहे. म्हणूनच आपल्याला गुरुवारी 4 तारखेला दत्त जयंती साजरी करायची आणि दर पौर्णिमेला केले जाणारं सत्यनारायणाचं पूजन हे सुद्धा 4 तारखेला संध्याकाळी करायचं. दत्त जयंतीच्या दिवशी दत्ततत्व हे कितीतरी हजार पटींनी जागृत असतं, म्हणूनच या दिवशी काही उपाय आणि सेवासुद्धा केल्या जातात. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असाच एक प्रभावी उपाय सांगणार आहे, त्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. बघा, आपल्याकडं दत्त जयंतीला खूप महत्त्व आहे, म्हणूनच आपण ती मोठ्या उत्साहामध्ये साजरी करत असतो. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी मृग नक्षत्रावर भगवान दत्तात्रयांचा जन्म झाला. भगवान दत्तात्रय हे महर्षी अत्री ऋषी आणि देवी अनुसया यांचे पुत्र आहेत. भगवान दत्तात्रयांच्या मूर्तीला किंवा फोटोला 3 चेहरे आणि 6 हात आहेत. सर्वात विशेष म्हणजे भगवान दत्तात्रयांनी प्रत्यक्ष 24 गुरु केले होते, म्हणूनच दत्त जयंतीला विशेष असं महत्त्व आहे. दत्त जयंतीनिमित्त विशेष पूजा करणाऱ्याला अपार ज्ञान मिळतं, त्याचबरोबर सुख आणि समृद्धीसुद्धा लाभते. म्हणूनच या दिवशी आपल्याला वास्तुशास्त्रामध्ये करण्यासाठी काही उपाय सांगितले जातात. या दिवशी आईने आपल्या मुलांसाठी एक उपाय करायचा आहे. प्रत्येक आईवडिलांना आपल्या मुलांच्या भविष्याची काळजी असते, चिंता असते. आपल्या मुलांना कुणाची नजरदोष लागू नये, प्रत्येक क्षेत्रात त्यांना यश मिळावं असं प्रत्येक आईवडिलांना वाटत असतं आणि मुलंसुद्धा तसा प्रयत्न करत असतात.
पण कधी कधी काय होतं, प्रयत्न करूनसुद्धा मुलांना पाहिजे तसं यश मिळत नाही. मग आपण म्हणतो कुणाची नजर लागली काय माहिती. आता ही नजर बाहेरच्यांचीच लागते असं नाही, घरातल्यांची सुद्धा नजर लागते आणि विशेष करून आईवडिलांची नजर मुलांना पटकन लागते. आणि म्हणूनच मुलांचे सर्व दोष, नजर, अडचणी दूर होण्यासाठी आपल्याला पौर्णिमेच्या दिवशी संध्याकाळी एक दिवा लावायचा आहे. हा दिवा आईने आपल्या मुलासाठी लावायचा आहे. आता हा दिवा लावण्यासाठी आपल्याला एक मातीची पंती घ्यायची आहे. आपण जी दिवाळीसाठी पंती वापरतो ती पंती घेतली तरी पण चालेल, फक्त स्वच्छ धुवून घ्या. आता ह्या दिव्याला वात वापरताना 2 वाती घ्यायच्या, एका वातीला थोडंसं कुंकू लावायचं आहे, एका वातीला थोडीशी हळद लावायची. हे लावताना हे कोरडंच लावायचं आहे आणि त्यानंतर ह्या 2 वाती एकत्र करून घ्यायच्या, म्हणजे एक वात तयार करून घ्यायची. दिव्यामध्ये तेल घालून हा दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आणि आपल्याकडं जे देवाचं तामण असतं त्या तामणामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि मग त्याच्यामध्ये हा दिवा ठेवून द्यायचा. दत्त जयंतीच्या दिवशी आपण दत्त महाराजांची, स्वामी महाराजांची जी पूजा केलेली असते त्या पूजेसमोरच हा दिवा ठेवून द्यायचा. आणि जर तुम्हाला मंदिरात जर हा दिवा प्रज्वलित करणं शक्य झालं तर मंदिरात प्रज्वलित करा. दिवा प्रज्वलित केल्यानंतर देवघरातच जरा वेळ बसून 108 वेळा दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा असा जप करायचा. श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा. जेवढं शक्य होईल तेवढ्या वेळा तारक मंत्र म्हणा. त्याचबरोबर मुलांसाठी प्रार्थना करा. मुलांचे सर्व दोष, संकट, अडचणी, विघ्न दूर होण्यासाठी दत्त महाराजांकडे प्रार्थना करायची आहे आणि त्यांना प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळण्यासाठी दत्तगुरूंकडं प्रार्थना करायची आहे. हा दिवा जर तुम्ही दत्त जयंतीच्या दिवशी सकाळी लावला तर दिवसभर चालू राहील इतकं तेल त्याच्यामध्ये टाकायचं आहे. आणि जर संध्याकाळी लावला तर रात्री किमान 12 वाजेपर्यंत हा दिवा चालू राहील इतकं तेल त्याच्यामध्ये टाकायचं आहे. असा हा साधा आणि सोपा उपाय प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी जरूर करावा. मुलांना दिव्याला नमस्कार करायला सांगा. त्यांच्या आयुष्यातील विघ्न, दोष, अडचणी, ज्या काही समस्या असतील त्या समस्या त्या निघून जातील आणि दत्तप्रभूंच्या कृपेने त्यांना प्रत्येक कार्यामध्ये यश मिळेल, प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळेल. दिव्यासारखंच त्यांचं जीवन तेजोमय होऊन जाईल. अशी ही छोटीशी सेवा नक्कीच करा. तर चला, झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करते आणि थांबते. श्री स्वामी समर्थ. माझा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.